सकाळी आठ ते संध्याकाळचे आठ आम्ही सहन केले, तर फक्त आमच्यासाठी तीन मिनिटं आणखी सहन करा. आणि किमान घरी गेल्यानंतर घरच्यांनी विचारलं कविता म्हणून आले का, आणि तेवढं सांगायला तरी तो आलो मी इथं. त्यासाठी माझ्या कवितेचं शीर्षक आहे विश्वनिर्माता. माणसानेच तयार केलेली व्यवस्था जेव्हा पोखरू लागते माणुसकीला, माणसाने तयार केलेली व्यवस्था जेव्हा पोखरू लागते माणुसकीला, तेव्हा माणूस म्हणण्याचे तेव्हा माणूस म्हणण्याची वाटते लाज. जेव्हा माणूसपणाचे संदर्भ हळूहळू गळून गळून पडतात, जेव्हा माणूसपणाचे संदर्भ हळूहळू गळून पडतात, तेव्हा माणूस म्हणून घेण्याची टाळतो मी. लिहिणाऱ्या हातांना होतो जेव्हा कुष्ठरोग, लिहिणाऱ्या हातांना होतो जेव्हा कुष्ठरोग, बांधून घेतात दावणीला एखाद्या किंवा मेख मानून घेतात प्रतिभाला. लिहिणाऱ्या हातांना होतो जेव्हा कुष्ठरोग, बांधून घेतात दावणीला एखाद्या किंवा मेख मानून घेतात प्रतिभेला. अन शेपटी नसलेल्या कळपात सामील होतात गर्दी म्हणून, तेव्हाही तेव्हाही लिहिणारा आहे असे म्हणायचं टाळतो मी. समाज संस्कृतीच्या कत्तली, माणुसकीवरचे बलात्कार, समाज संस्कृतीच्या कत्तली, माणुसकीवरचे बलात्कार, जात पात धर्माचे धारदार हत्यार, जात पात धर्माचे धारदार हत्यार, झुंडबळीचे विरून गेलेले आकांत, जात पात धर्माचे धारदार हत्यार, झुंडबळीचे विरून गेलेले आकांत. वाचतो, तडफडतो, पेटतो, वाचतो, तडफडतो, पेटतो आणि शेवटी वृत्तपत्र रद्दीत ठेवून पळत राहतो पोटासाठी. वाचतो, तडफडतो, पेटतो आणि शेवटी वृत्तपत्र रद्दीत ठेवून पळत राहतो पोटासाठी. तेव्हाही वाचक असल्याचे सांगणे टाळतो मी. वर्गात शिकवताना घडवतो माती अशी की, वर्गात शिकवताना घडवतो माती अशी की ज्यांना चिकटणार नाही कुठलाच रंगाचा गंध. वर्गात शिकवताना घडवतो माती अशी की ज्यांना चिकटणार नाही कुठलाच रंगाचा गंध, कुठलाच झेंडा आणि कोणतेच भडकाऊ भाषण नाही होऊ देणार त्यांना, नाही होऊ देणार मी त्यांना डावे किंवा उजवे. असे घडवील मेंदू त्यांचे की, असे घडवील मेंदू त्यांचे की रोजची प्रतिज्ञा, प्रार्थना आणि पसायदान. असे घडवील मेंदू त्यांचे की रोजची प्रतिज्ञा, प्रार्थना आणि पसायदान झिरपेल येणाऱ्या कित्येक पिढ्यापर्यंत त्यांच्या. माणूस घडतील अशा पिढ्या, घडवील अशा पिढ्या माणूसपणाच्या, माणसासाठीच्या, माणुसकीच्या, तेव्हाच सांगेल मी. घडवील अशा पिढ्या माणूसपणाच्या, माणुसकीसाठीच्या, माणुसकीच्या, तेव्हा सांगेल मी, मी विश्वनिर्माता आहे येणाऱ्या पिढीचा, मी विश्वनिर्माता आहे येणाऱ्या पिढीचा, विश्वनिर्माता आहे येणाऱ्या पिढीचा. धन्यवाद.